मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील शिळफाटा मिळगावजवळ अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज खामगाव चौफुला जिल्हा बुलढाणा ही बस रायगडकडे जात असताना तिचा शिळफाटा मिळगावजवळ बसचा ब्रेक फेल झाल्याने बस रस्त्याच्या बाजूला जाऊन दगडाला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 45 विद्यार्थी आणि शिक्षक सुखरूप बचावले आहेत. खामगाव येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांची सहल घेऊन खासगी बस चिखली ते रायगडकडे जात असताना ती बस पुणे एक्सप्रेसवे मार्गे खोपोली एक्झिटवरून शिळफाटाकडे जात असताना ती मिळगावजवळील तीव्र उतारावर आली असता बसचा ब्रेक फेल झाल्याने बसने रस्त्याच्या बाजूला 100 मीटर खाली जाऊन समोरील मोठ्या दगडाला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील जेवण बनवणारा राहुल साहेबराव सुरवशे, वय वर्ष 30, राहणार कोल्हारा, चिखली, बुलढाणा याचा बसच्या केबिनमध्ये अडकून जागीच मृत्यू झाला आहे. तर अन्य बसमधील 45 विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली नाही. या अपघाताची माहिती मिळताच खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस आणि अपघातग्रस्त टीमचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल होत बसमधील असलेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांना तात्काळ बाहेर काढून त्यांना गगनगिरी आश्रम मठ खोपोली येथे त्यांची राहण्याची सोय खोपोली पोलीस आणि अपघातग्रस्तच्या टीमने करण्यात आली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.